ओय नमस्कार ए मित्रांनो, नमस्कार. आर्यन व्हिडिओ शूट करायला लागलाय गाडीवरती. मी गाणं घेत होतो, तो काय बोलला की पप्पा व्हिडिओ शूट कर. म्हटलं तूच कर. त्यानं केलंय चालू आणि तो बोलणार आहे तुमच्याशी. हा, बोल रे बोल.
व्हिडिओ शूटिंग व्हिडिओ तिथं बरं होत. आतापर्यंत गाडी कुठं आली तरी व्हिडिओ शूटिंग होईना गेलाय.
तो काय म्हणतोय, केव्हापासून कॅमेरा तो ट्राय करायला लागलाय, चालू करत होता, परंतु त्याला काही चालूच होईना. ते मध्येच स्क्रीन बंद पडत होती. तर मोबाईल खूप गरम होतोय ना सध्याला, हॉट असं उष्णता खूप आहे, तर त्यामुळं मोबाईल हॉट होतोय आणि सतत तो प्रॉब्लेम होतोय. तर आम्ही गेलतो धाराशिवला, म्हणजेच उस्मानाबादला. धाराशिव आता नाव चेंज झालंय, पहिलं धाराशिवला उस्मानाबाद म्हणायचे. आणि हा आहे बार्शी आणि धाराशिव हायवे. तर इथं साईडला हातलाईचं मंदिर वगैरे आहे, तो पण तुम्हाला दाखवलाय, माझा व्हिडिओ आहे तो बघा तुम्ही जाऊन. आणि रस्त्याचं काम चालू आहे आता इकडचा. मग आर्यन, मी, त्रिशा आणि तुमची वहिनी आम्ही चौघ आलो होतो. रोहन घरीच आहे. रोहनला म्हटलं तू थांब घरी, तुला खायला आणतो आम्ही. बहुतेक आर्यनचा हात अवघडत असेल वर कर की आर्यनचा हात अवघडायला लागलाय बहुतेक. जर कॅमेरा मोबाईल पकडणं त्याला जमे ना, व्यवस्थित पकडणारे. क्या ब्लॉगर बनेगा रे भाई तू.
करतो रे,
तुला जमतंय का व्हिडिओ भरायला?
जमतोय की.
मग कसं पकडायलास मोबाईल?
हात दुखायला लागला की बाबा.
मग माझं दुखत नसेल का? मी कसा बरं व्हिडिओ शूट करतो?
तुझा तुझा हात लय लोखंडाच आहे.
माझा हात लोखंडाचा हात आहे होय, आणि तुझा
हा, माझा दुश्मन काय.
जर्मनाचा.
हा,
चालतंय मग बंद कर. हसते हसते कट जाए रसते जिंदगी. मी तुम्हाला सांगू का, लग्नाच्या आधीच काय आईश करायची करायची रे बाबांनो. तुम्हाला वाटतंय लय लग्न माझं होईना, पोरगी मिळाना, लगीन लगीन. अरे बाबांनो लगीन झालं का फिरायला मिळत नाही, काय मिळत नाही बघ. असं दोन चार घेऊनच फिरावं लागतंय मग सतत. माग तुमची वहिनी, बारकी त्रिशा, पुढं आर्यन, मध्ये मी. अरे गाडीवरती जागा सुद्धा पुरत नाही रे बाबांनो पुन्हा. त्यामुळं म्हणतोय तुम्हाला लवकर लग्न करू नका, आयुष करा, लय उतावळे होऊ नका. माझं लगीन आणि माझं लगीन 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 बाबा लगीन, ढिंचांग ढिचांग ढिंचांग ढिचांग.
<laughs> लगीन ए बाबा लगीन
ए बाबा रस्ते पे रस्ते पे मस्ती जा नाही सस्ती.
<laughs> लागलं मला.
हा र लागलं होय, नुसता टच केलोय तुला मी.
हा,
आर्यन काय काय घेतलं रे आपण?
आपण
हा हा
<laughs>
तर मित्रांनो, माझं म्हणणं एवढंच आहे, लगीन झालं का लोकसंख्या वाढते. हम दो हमारे दो, आ- हमारे दो म्हणत म्हणत तीन चार पण होऊन जातात बरं का. असंच नाही की फक्त हमारे दोच असतात म्हणून. आता माझं हम दोन हमारे तीन आहे ती. हा, संख्या वाढू शकते मित्रांनो, ते आपल्या हातात आहे, पण नियंत्रण ठेवायचं का नाही ते आणि किती वाढवायची ते. मी एवढंच म्हणेल बघा मित्रांनो, लग्न करायच्या आधी आयुष करून घ्या, मग करा बाबा लग्न. हे बघा मागं रडायला लागली त्रिशा. काय कधी बघावं तेव्हा पोरगी रडतच असते, नुसता किरकिर किरकिर किरकिर. गाडीवरती बसली का थोडा वेळ माझ्या अं, माझ्या जवळ येते पुढं बसायला, मग थोड्या वेळानं मला मागं बसायचं म्हणून पळते मम्मी पशी, मागं पुढं मागं पुढं. आता आमचा अरे तू पकड रे बाबा, मी चालवतो. तुला अजून लय मोठं व्हायचं रे आर्यन, मग चालवायचं. मोठा झालास की गाडी कसली घेणार रे आर्यन मोठा झालास की?
असली.
मला देणार का नाही?
देणार की, कसं देणार नाही.
किती राऊंड देणार रे मला?
चार.
बरं माझ्यासाठी सेपरेट घेऊ की दुसरी?
घे.
पैसे कोण देणार?
तू.
आणि तू नाही का घेऊन देणार मला?
हाईट माझ्याकडे पैसे नाही बटे.
का बरं? आणि तू मोठा झालास की घे की बाबा कमवून. तू शाळा शिकलास का नोकरीला लागतो.
कमवतो की.
गाडी बा पकडते खालची.
आलं बघ, फोन कुणाचं आलं?
आणि नोकरी येऊ दे रे फोन. तू नोकरीला लागलास का मग तुझ्याकडे भरपूर पैसे येणार, मग तुला पण गाडी घे, मला पण घे.
हा.
फोर व्हीलर घेऊ की आपण मग, मोठी गाडी, चार चाकी रे, मोठी गाडी,
फुलवेल म्हणजे कसली? हा.
त्याला म्हणतात फोर व्हीलर. अरे तू कॅमेऱ्याच्या समोरून हात काढलास तर मी दिसेल ना. <laughs>
कसं काढू, हात दुखायला लागलं.
हात दुखायलाय का? बरं मित्रांनो, करतो मग बंद. हे तर हात दुखायलाय.
बाय.